वेद अध्ययन संपले, विद्याभ्यास संपला. ब्रह्मचर्याश्रम संपल्यावर द्रुपद आणि द्रोण हे तरुण विद्यार्थी परस्परांचा निरोप घेऊन आपापल्या मार्गावर निघाले. द्रोण निघाला परशुरामांच्या शोधात. परशुराम आपले सर्वस्व ब्राह्मणांना दान देत आहेत हे द्रोणाच्या कानावर आले होते. खरे म्हणजे द्रोणाला हवे होते द्रव्य. एका वनात महापराक्रमी परशुरामांना द्रोणाने गाठले, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. परशुरामांनी आपले सर्व द्रव्य दान देऊन टाकले होते. परशुराम अकिंचन आणि अनिकेत होऊन वनात फिरत होते, पण परशुरामांकडे त्यांची अस्त्रविद्या मात्र होती. ही अस्त्रविद्या म्हणजे परशुरामांचे भूषणच होते. परशुराम आणि द्रोणाची भेट झाली. द्रोण म्हणाला,
हे द्विज श्रेष्ठ, मी भारद्वाज पुत्र द्रोण. आश्रमातील अतिशय साध्या जीवनात मी वाढलोय. आपल्याकडे खूप द्रव्य असावे असे मला वाटते. आपल्या दातृत्वाची कीर्ती ऐकून आपल्या चरणांजवळ आलो आहे. हे द्विज श्रेष्ठा, अमाप द्रव्य देऊन मला संतुष्ट करा. मला जीवनात काहीही कमी पडू नये. मला दरिद्री जीवनाचा फार उबग आलाय. यथोचित द्रव्य देऊन आपण मला समाधानी करावं अशी इच्छा आहे. भारद्वाज पुत्रा, तुला खूप उशीर झालेला आहे. माझं सर्व द्रव्य ब्राह्मणांमध्ये दान करून मी आता लौकिकार्थानं निष्कांचन झालो आहे. योग्य वेळी आला असतास तर निश्चित भौतिक सुखाचा धनी झाला असतास. द्रोणा, वेळ निघून गेली आहे रे, पण तुझ्या चेहऱ्यावरची याचना पाहून माझे हृदय उचंबळून आले आहे. मग द्विज श्रेष्ठ, आपण माझ्यासाठी काय करू शकता? महाराज, मी फारच दीन झालेलो आहे. अरे पराक्रमी भारद्वाज पुत्रा, तू स्वतःला दीन का म्हणून घेतोस? भौतिक सुखाला लाथ मारून ज्ञानाच्या जोरावर जे आभाळा एवढे ज्ञानी पुरुष इथं झाले ते दीन असतात का? वैभव संपन्न जीवनाचा त्याग करून वैराग्य संपन्न जीवन जगणारे ऋषीमुनी यांना तू दीन म्हणणार आहेस का? कोणतीही समृद्धी नसताना साधना करून अस्त्रविद्या संपादन करणाऱ्या पराक्रमी धनुर्धरांना तू दीन म्हणणार आहेस का? काय व्याख्या आहेत तुझ्या श्रीमंतीच्या आणि दारिद्र्याच्या? अरे द्रोणा, भारद्वाज पुत्र म्हणून घेण्यास तुला लाज वाटते? मी तुझा धिक्कार करतोय द्रोणा.
परशुरामांचे हे संभाषण ऐकून द्रोण विचारप्रणव झाला. अतिशय सद्गदित कंठाने द्रोण म्हणाला,
हे द्विजश्रेष्ठ परशुरामा, मला सुचत नाही की मी काय करावं. कृपा करून मला दिशादर्शन करावे.
अरे वत्सा द्रोणा, दानासारख्या पवित्र कार्यातून माझ्याजवळचे द्रव्य संपले असेल, पण माझ्या एवढा अस्त्रविद्या पारंगत पराक्रमी पुरुष तुला पृथ्वी तलावर सापडणार नाही. मी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, हे तू जाणतोस ना? हे अस्त्र शिक्षण तुला देण्यास मला काहीही प्रत्यवाय नाही. आणि द्रोणा, ही अस्त्रविद्या संपादन करण्याची तुझी पात्रताही आहे, याची मला जाणीव आहे. तुझी इच्छा असेल तर दान म्हणून तुला ही अस्त्रविद्या द्यायला मी तयार आहे. बोल, आहे का तुझी इच्छा? महाराज, मी भाग्यवान आहे की तुमची व माझी भेट झाली. हे अतुलनीय पराक्रमी द्विजश्रेष्ठ परशुरामा, मला अनुग्रह द्यावा, मला अस्त्रविद्या द्या. अस्त्रविद्यांचे प्रयोग, अस्त्रविद्यांचा संहार याची मला माहिती द्या आणि खऱ्या अर्थानं मला श्रीमंत करा. मी याचक म्हणून आपल्या दारात उभा आहे. भारद्वाज पुत्र द्रोणा, मी तुझ्यावर संतुष्ट आहे. मी तुला सगळ्या अस्त्रविद्या तर शिकवणारच, पण सगळ्यात मौल्यवान असे ब्रह्मास्त्रही मी शिकवणार आहे. आजपासून तू परशुराम शिष्य द्रोण झालेला आहेस. हे महाराज, मला अनुग्रहित करून आपण मला उपकृत केले आहे. मी अतिशय निष्ठेने आता साधना करणार आहे. ब्रह्मास्त्र संपादन करण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी मी ते प्रेमाने करणार आहे.
असे म्हणून द्रोणाने परशुरामाच्या पायावर डोके ठेवले अन या गुरु शिष्यांचा एक नवा अध्याय सुरू झाला. मी याज्ञसेनी कशासाठी सांगते सगळं कळत नाही. हे बारीक सारीक प्रसंग मला सांगावे लागतील, त्याशिवाय का माझ्या जन्माची कुळकथा समजणार आहे? झालं, परशुराम द्रोणाची गुरु शिष्यांची जोडी छान जमली. द्रोणाने प्रामाणिकपणे ही साधना सुरू केली. त्यांच्या साधनेवर परशुराम संतुष्ट झाले. त्यांची ही साधना बघून परशुरामाने लवकरच महाशक्ती असलेले ब्रह्मास्त्र द्रोणांना शिकविले. ब्रह्मास्त्र प्राप्त झाले आणि द्रोणाच्या आनंदास पारावार राहिला नाही. या अस्त्रामुळेच ते आचार्य झाले. तमाम योद्ध्यांमध्ये ते श्रेष्ठ ठरले. महापराक्रमी द्रोणाचार्य म्हणून त्यांची इतिहासात नोंद झाली. पण खरं सांगू का, मला एक प्रश्न नेहमी सतावीत असतो की या अर्थाने परशुरामाने द्रोणांपुढे खऱ्या श्रीमंतीचे वर्णन केले, त्या अर्थाने ते श्रीमंत झाले काय? ना इलाजाने सांगावे लागते की द्रोणाचार्य सदैव दरिद्रीच राहिले. त्यांचे हे पराकोटीचे दारिद्र्यच माझ्या जन्मास कारणीभूत झाले. तेही मी यथावकाश सांगणारच आहे.
इकडे पृषदपुत्र द्रुपद यांचाही ब्रह्मचर्याश्रम संपला. द्रुपद आणि द्रोण या दोन मित्रांनी परस्परांचा हृदय निरोप घेतला. द्रोणाने परशुरामांकडे जाऊन अस्त्रविद्या शिकली, ब्रह्मास्त्र शिकले आणि तो महापराक्रमी झाला. द्रुपद मात्र वेद वेदांगाच्या अध्ययनात रमला नाही. हा क्षत्रिय पुत्र राजकीय डावपेच, राज्यरक्षणार्थ लढाया, राज्यकारभार इत्यादी बाबींमध्ये रमू लागला. पृषत राजाचे द्रुपदावर प्रचंड प्रेम होते. पृषत हे माझे आजोबाच. माझं एक नाव पार्षती आहे ना, ते नाव पृषत राजाच्या नावावरूनच पडलेले आहे. सोमक हा जसा आमचा पूर्वज तसाच पृषतही. आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून माझं नाव जसं पार्षती पडलं तसं धृष्टद्युम्नालाही पार्षद म्हणून संबोधू लागले. मी विचार करते, किती नावानी लोक मला संबोधतात. सारं दुःख मी विसरून जावं, वेदनेच्या टोचण्या विसरून जाव्यात म्हणून तर लोक वेगवेगळ्या शीर्षकांनी माझा सन्मान करत नसतील. पांचाली हेही असंच एक माझं लोकप्रिय नाव. ते मात्र पडलं भूमीवरून. पुरूच्याच एका दुसऱ्या शाखेतील वंशज म्हणजे आमचे घराणे. सहदेव, सोमक व पृषत हे राजे याच शाखेतील होत. हे राजे याच शाखेतील होत. यांची भूमी म्हणजे पांचाल भूमी. पांचाल किती सुंदर नाव आहे नाही? खरं म्हणजे पांचाल राजाची भूमीही तशी सुपीकच. गंगा व यमुनेच्या सहवासात विसावलेली भूमी म्हणजे पांचाल. गंगा आणि यमुनेच्या पाण्याने समृद्ध झालेली नगरी म्हणजे पांचाल. हस्तिनापुराच्या दक्षिणेस असलेली पराक्रमी पुरुषांची गाथा म्हणजेच पांचाल नगरी. या नगरीला फार मोठी परंपरा आहे. या नगरीत अनेक विद्वान यज्ञकर्ते तत्वज्ञानाभिमानी होऊन गेले. अशा या पांचाल नगरीचा राजा पृषत याचं देहावसान झालं आणि द्रुपदाचा राज्याभिषेक झाला. राजा द्रुपदाची कीर्ती सर्वदूर पसरली. राजा द्रुपद माझे पिताश्री, आनंदितेचे वडील, पृषताचे पुत्र, पुरूचे वंशज, महापराक्रमी राजे द्रुपद. पराक्रमी असले म्हणून काय झाले? मानवी वृत्ती प्रवृत्ती यांच्या रक्तात सळसळत होत्याच ना. मानपानाचे ध्वज त्यांच्याही अंतकरणात फडकत होते. राजसिंहासनाची बाधा त्यांनाही झाली. मी सारखा विचार करते, सत्तेचा अहंकार माणसाला एवढ्या लवकर कसा येतो? सत्ता संपत्तीची नशा महाराज द्रुपदाच्या नसानसात लवकरच भिनली होती. राजा द्रुपदाचा जीवश्च कंठश्च मित्र द्रोण यांच्या बाबतीत तरी वेगळे काय घडले?
पराक्रमी द्रोणाच्याही मानापानाच्या कल्पना अतिशय टोकदार होत्या. द्रोणास वाटले, द्रुपद राजा झाला म्हणून काय झाले? माझ्यासारखा पराक्रमी धनुर्धर पृथ्वी तलावर नाही. ब्रह्मास्त्र प्राप्त झालेला वीर म्हणून माझा सर्वत्र गौरव होत आहे. राजा द्रुपदाचा जीवश्च कंठश्च मित्र द्रोण यांच्या बाबतीत तरी वेगळे काय घडले? पराक्रमी द्रोणाच्याही मानापानाच्या कल्पना अतिशय टोकदार होत्या. द्रोणास वाटले, द्रुपद राजा झाला म्हणून काय झाले? माझ्या एवढा पराक्रमी धनुर्धर पृथ्वी तलावर नाही. ब्रह्मास्त्र प्राप्त झालेला वीर म्हणून माझा सर्वत्र गौरव होत आहे. माझ्या या अस्त्रविद्येला खरं म्हणजे द्रुपद अभिवादनच करेल, असा विचार करत द्रोण द्रुपदाला भेटायला गेला. द्रोण पांडवांचे आचार्य तर द्रुपद माझे पिताश्री. या दोघांची मानसिकता माझ्या दुःखास कारणीभूत ठरली. महाराजा द्रुपदास भेटण्यासाठी अस्त्रविद्या पारंगत पराक्रमी द्रोण द्रुपदाच्या नगरीत आला. त्यावेळी आमचे पिताश्री द्रुपद हे वैभवाच्या शिखरावर होते. द्रुपद आणि द्रोण दोघांचेही व्यक्तिमत्व अहंकाराने फुलून आले होते. द्रोणास अस्त्रविद्येची तर द्रुपदास साम्राज्याची नशा होती. विवेक हरवलेल्या एका मित्रास दुसरा तसाच मित्र भेटावयास येतो तेव्हा जे घडते तेच घडले. छत्रवती नगरीत द्रोणांचे आगमन झाले आणि त्यांनी महाराज द्रुपदांना निरोप दिला, मी तुझा मित्र आलो आहे, योग्य त्या सन्मानासह माझ्या स्वागताला ये. हा निरोप ऐकून आमच्या पित्याचे पित्त खवळले. त्यांना वाटले, कोण हा द्रोण? बालपणीचा खेळगडी अन आज एका द्रुपद नावाच्या राजसम्राटाला मित्र म्हणतो म्हणजे काय? एक ब्राह्मण एका राजाशी बरोबरी करतो म्हणजे काय? अतिशय संतापाच्या भरात त्यांनी द्रोणाला बोलावून घेतले. द्रुपद द्रोणाची भेट झाली. रोषावेगाने द्रुपद राजा द्रोणास म्हणाला,
अरे ब्राह्मणा, तू माझा मित्र कसा होऊ शकतोस? जो वेदज्ञ नसेल तो वेदज्ञाचा मित्र होऊ शकत नाही. जो सारथी नसेल तो सारथ्याचा मित्र होऊ शकत नाही आणि जो राजा नसेल तो राजाचा मित्र होऊ शकत नाही. तेव्हा तू माझा कसा काय मित्र होणार आहेस? बालपणाची मैत्री म्हणजे केवळ गमती जमती. ह्या गमती जमतीच्या शिडीचा आधार घेऊन मला मित्र म्हणण्याची हिंमत करतोस काय? चाल, चालता हो इथून.
हे द्रुपदाचे संभाषण ऐकून द्रोण थक्क झाला. द्रोण आल्या पावली परत निघाला. द्रुपदाने केलेल्या अपमानाने त्याचे अंग भाजून निघाले आणि सुडाग्नीने पेट घेतला. नकळत द्रोणाच्या तोंडून उद्गार निघाले एखाद्या ज्वालेसारखे.
द्रुपदा, तुला गुलाम करून शर्मिंदा केल्याशिवाय, तुला दास करून पायाजवळ उभा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. अन्यथा माझे नाव बदलून ठेवीन. द्रुपदा, सावधान.
हा सगळा इतिहास मी त्रयस्थ भावनाने आणि तटस्थपणे सांगते. कोणताही पूर्वग्रह इथे नाही. मी खरे तेच बोलणार, मग ते कुणीही असो. माझे पिताश्री राजे द्रुपद असो की पांडवांचे आचार्य द्रोण असोत. खोटा इतिहास कथन करणे म्हणजे स्वतःशीच प्रतारणा करणे होय. मी ते करणार नाही. द्रुपद आणि द्रोणांमधला सुडाग्नी म्हणजेच माझ्या जन्माची प्रेरणा होय, माझ्या महोदयाचे अधिष्ठान होय. म्हणून तर हा वास्तव इतिहास सांगावा लागतो. मानवी मन हे गुंतागुंतींचे मायाजाल असते. वृत्ती प्रवृत्तींचे पावसाळे उन्हाळे हे मानवी पिंडांचे ऋतुमान. मी सारखी द्रुपद आणि द्रोण यांच्यातील वैरभावाचे मानसशास्त्र शोधत राहते. यांच्याही वृत्ती प्रवृत्ती सर्वसामान्य माणसांसारख्याच होत्या. खरं म्हणजे महाराज द्रुपदाने एक मित्र म्हणून किंवा एक अस्त्रविद्या पारंगत योद्धा म्हणून द्रोणाचार्यांचा यथोचित सत्कार करायला हवा होता. पण सम्राट या उपाधीने पिताश्री द्रुपदांच्या ठिकाणी असलेला अहम अधिकच जोपासला गेला होता. एक ब्राह्मण पुत्राने एका सम्राटाला मित्र म्हटल्याने सम्राटाचे मोठेपण थोडेच कमी होते. पण पिताश्री द्रुपदांच्या अंतःकरणात अहंकाराची भरती आली होती. त्यांनी केलेल्या अपमानाने द्रोणाचार्य अक्षरशः कोसळले होते. यातून ते सावरले, उठले, पण पण सुडाग्नीचा वडवानल होऊनच उठले. हा सुडाग्नी आता अनेकांची घरे पेटवणार होता. द्रोणाचार्यांचे तरी काय, ते सुद्धा सर्वसामान्य माणसांसारखेच वागले. त्यांच्यातला योद्धा त्यांच्यातील साधकापेक्षा वरचढ ठरला. आचार्य द्रोणांनी पिताश्री द्रुपदाला पाठवलेल्या संदेशाला विनयाचे अधिष्ठान नव्हते. तू आता सम्राट झालास म्हणून काय झाले? एकेकाळी तू माझा सवंगडी होतास, माझा बालमित्र, तुझं माझं नातं मैत्रीचं, अशी भावना द्रोणाची होती. मला वाटतं एक उपचार म्हणून, शिष्टाचाराचा भाग म्हणून का होईना द्रोणाचार्यने महाराज द्रुपदाला सन्मान द्यायला पाहिजे होता. असे झाले असते तर कदाचित पुढचा अनर्थ टळला असता. महाराज द्रुपद सम्राट असले तरी त्यांच्या अंतःकरणात दया, प्रेम आणि सहानुभूतीची पालवी बहरून आली असती. पिताश्री द्रुपदांच्या अंतःकरणातील वात्सल्याचा मी चांगलाच अनुभव घेतला आहे.
माझ्या मस्तकावर क्षणभर विसावलेला त्यांचा वात्सल्याचा हात मला त्यांच्यातील मानवतेचा गहिवार सांगून जात असे. असे असले तरी या मैत्रीच्या प्रकरणात दोघांनीही थोडे सामोपचाराने घेतले असते तर या दोन महानुभावात थोडेसे अंतर राहिले असते, पण सुडाचा वनही शांत झाला असता. असो, खरं म्हणजे या जर तरला काही अर्थच नसतो. द्रुपदा सावधान म्हणून आचार्य द्रोण संतापाने तेथून निघाले. तिथून त्यांच्या ध्यानीमनी आणि स्वप्नीही सूडभावाव्यतिरिक्त काहीच येत नव्हते. त्यांच्या प्रखर सूडभावनेपुढे हळूहळू त्यांच्यातला विवेक पांगळा होऊ लागला. अंतर्बाह्य सुडाने पेटलेले द्रोणाचार्य मजल दरमजल करीत परिक्रमण करीत होते. या प्रवासात ते हस्तिनापुरास पोहोचले. दरम्यान गंगापुत्र भीष्माचार्यांना हा वृत्तांत कळला होता. द्रोणाचार्यांचे सामर्थ्यही भीष्माचार्यांना चांगलेच माहिती होते. द्रोणाचार्य हस्तिनापुरात आल्यावर त्यांचा तेथे सत्कार करण्यात आला. द्रोणास भीष्माचार्य म्हणाले,
आपण अस्त्रविद्या पारंगत आहात. आपणास आचार्य परशुरामांकडून ब्रह्मास्त्रही प्राप्त झालं आहे. आमची अशी इच्छा आहे की आमच्या राजकुमारांना तुम्ही अस्त्रविद्या शिकवावी, त्यांचे तुम्ही आचार्य व्हावे. कुरुवंशातील राजकुमारांना शिक्षण देण्यास मला आनंदच होईल. महाराज, मी हे सर्व आनंदाने करेन.
द्रोणाचार्यांचा होकार ऐकून भीष्माचार्यांना आनंद झाला. द्रोणाचार्य हस्तिनापुराचे आचार्य झाले. कौरव आणि पांडव हे कुमार त्यांचे विद्यार्थी झाले. अस्त्रविद्येचे शिक्षण निष्ठेने घेऊ लागले. या काळातही द्रोणाचार्यांच्या मनातला सुडाग्नी मात्र उत्तरोत्तर भडकतच होता. कोण महायोद्धा होणार, कोण महाधनुर्धारी होणार याची ते चाचपणी करू लागले. पांडव कुमारांमध्ये त्यांना हे गुण दिसू लागले. विशेषतः पार्थाची धनुर्विद्या द्रोणाचार्यांच्या सुडाग्नीला अधिक प्रज्वलित करू लागली. सम्राट द्रुपदाच्या पराभवाशिवाय द्रोणाचार्यांना दुसरे काही सुचतच नव्हते. एक दिवस सर्व विद्यार्थ्यांना बोलवून ते म्हणाले,
हे पराक्रमी राजकुमारांनो, तुम्ही फार मोठे धनुर्धर होणार आहात, अस्त्रविद्या पारंगत होणार आहात. माझ्याकडून ही विद्या संपादन झाल्यावर तुम्ही सर्वजण कृतार्थ होणार आहात याची मला जाणीव आहे आणि माझ्याविषयी तुम्हा सर्वांच्या मनात नितांत आदर आहे. याविषयी देखील माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही सर्वजण अस्त्रविद्या पारंगत झाल्यावर, तुमचं शिक्षण संपल्यावर मी मात्र तुम्हाला एक गुरुदक्षिणा मागणार आहे.
मी जी काही गुरुदक्षिणा तेव्हा मागेन ती तुम्हास द्यावी लागेल. बोला, द्याल ना गुरुदक्षिणा? मला हवी असेल ती?
द्रोणाचार्यांचे बोलणे ऐकून सर्व राजकुमारांनी हात वर करून होकार दिला. ते स्वाभाविकही होते, पण पार्थाच्या होकाराने द्रोणाचार्य अधिक सुखावले. पार्थाकडून पराभूत झालेला राजा द्रुपदाचा म्लान चेहरा त्यांना नजरेसमोर दिसू लागला. ते दिवा स्वप्नात रमू लागले. राजकुमार अस्त्रविद्येत जसजसे निपुण होऊ लागले तसतसा द्रोणाचार्यांचा महाराज द्रुपदाविषयींचा द्वेषभाव वृद्धिंगत होऊ लागला. द्रुपदाचा पराभव हेच त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय ठरले. पार्थाचा अचूक लक्षवेध पाहून द्रोणाचार्यांना कमालीचा आनंद होऊ लागला. पार्थापेक्षा पृथ्वी तलावर कुणीही श्रेष्ठ धनुर्धारी राहू नये याची ते सदैव काळजी घेत होते, कारण पार्थाच्या हातूनच त्यांना महाराज द्रुपदाचा दारुण पराभव करायचा होता.